चष्मा खरेदी करा लोनवर. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्सची धमाकेदार ऑफर. सिंधुदुर्गात प्रथमच चष्मा लोनवर खरेदी करण्याची सुविधा. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्स, सनराईज टॉवर, महाडिक कंपाऊंड, नरडवे फाटा, कणकवली. गोगटे सांस्कृतिक भवन, आपला बाजार समोर, जामसंडे, देवगड रोड. मोबाईल 8412019084, 9673736459. बजाज फायनान्स, अटी आणि शर्ती लागू. फेस्टिवल ऑफर, चष्मा फक्त 599 रुपये पासून पुढे, गॉगल 199 रुपये पासून पुढे. अनुभवी नेत्र चिकित्सक, प्रोग्रेसिव्ह लेन्स, मुलांच्या ऑनलाईन अभ्यासासाठी ब्ल्यू ब्लॉक लेन्सेस आणि सोल्युशन्स. विक्रीनंतर चष्म्याचे रिपेअरिंग आणि मेंटेनन्स मोफत. आमच्या सर्व्हिस शाखा सावंतवाडी, मालवण, वैभववाडी, बांदा, शिरोडा, आरोंदा.
संवाद साधताना या ठिकाणी बसले माझे सहकारी हरी खोबरेकर, समीर लब्दे, पप्पू परुळेकर, अनिल चिंदरकर, या गावचे शाखा प्रमुख, या गावचे आमचे उपसरपंच आणि उपस्थित आपण सर्वच शिवसेनेला मानणारे या गावातील ग्रामस्थ. खरं तर आपलं मनापासून धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करेल की एवढ्या कमी कालावधीमध्ये आपण एवढ्या मोठ्या संख्येने आणि आपल्या घरातला कार्यक्रम या उद्देशाने आपण या ठिकाणी आलो. खरं तर निवडणुकीला, लोकसभेच्या निवडणुकीला अजून वेळ आहे, विधानसभेच्या निवडणुकीला अजून जवळजवळ एक वर्ष आहे. परंतु सातत्याने आपण बघितलं की महाराष्ट्राची परिस्थिती काय चालली आहे ही आपण खरं तर आता पहिल्यांदा लोकांना समजायचं नाही, परंतु आता मोबाईल, TV, paper यातनं लोकांना सध्या परिस्थिती काय आहे ही समजत असते आणि त्यासाठी चर्चा करण्यासाठी आज आपण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. खरं तर मग सांगितल्याप्रमाणे या गावाच्या विकासासाठी जे जे प्रयत्न करता येईल ते ते आपण केलं. अनेक कामं विकासाची केलेली आहेत हे आपण सर्वजण जाणतायत. विरोधी पक्षातनं, विरोधी पक्षामध्ये तेव्हा सांगायचे आम्ही विरोधी पक्षात आहोत म्हणून कामं होत नाहीत, परंतु आता गेल्या 2 वर्ष ते सत्ताधारी पक्षात आहेत, त्यांनी किती काम आणले त्याचा पण विचार तुम्हाला या ठिकाणी करताय. परंतु मी बोलताना महाराष्ट्रामध्ये सध्या काय परिस्थिती आहे, आपण बघितलं की देश स्वतंत्र झाला तेव्हा सुद्धा एका शक्तीविरुद्ध आपण लढलो होतो.
खरोखरच आज या गावातील संपूर्ण आमचा पळसंब गाव जर चार दोन माणसं सोडली आपण तर संपूर्ण आज शिवसेनेच्या बाजूने आहे. मी याच्यापूर्वी सांगतो की मी खरा निष्ठावंत काँग्रेसचा कार्यकर्ता होतो आणि मी अजूनपर्यंत काँग्रेस सोडलेली नाही. पण वैभव नाईकांचं जे काम पाहिलं, मी खरोखरच सांगतो या ठिकाणी मोठेपणाने, म्हणून मी उभा राहिलो आहे की त्यांनी जी कामं आपल्या गावात केली आणि या कामाच्या मुळेच या सर्वांनी त्या वैभव नायकांच्या मी बरोबर गेलेलो आहे. खरोखरच मी सांगतो की आज ज्यांनी मला या ठिकाणी आज या पक्षात आणलं तेच आज बाहेर गेले, पण त्यांच्या मला काय कोणाची हे नाही, कारण संपूर्ण आज लोक आज जे आहेत ते शिवसेनेवर प्रेम करणारे आहेत. मी बऱ्याच ठिकाणी ऐकतो, आजूबाजूच्या गावात ऐकतो, आम्ही जेव्हा फिरतो तेव्हा ऐकतो की वैभव नाईकांबद्दल लोकांवर विश्वास किती आहे आणि प्रेम किती आहे.
हे आम्हाला फिरल्यानंतर समजतं. आणि आज त्यांनी जे आमच्या गावात विकास कामं केलेली आहेत, खरोखरच चांगल्या तऱ्हेने या ठिकाणी मी 2-3 वेळा सांगितलं की जे आम्हाला शक्य झालं नाही, याच्या मागच्या कुणाला शक्य झालं नाही, ते त्यांनी करून दाखवलं. कारण ही तीन कामं पुलाची आज या आपल्या दरीच्या वाळावरचं जे पूल होतं ते पलीकडे जाण्यासाठी आम्हाला मोठा त्रास व्हायचा, लोक साकव घालायचा, तो वाहून जायचा. आणि हे काम आज मोठं काम त्यांनी त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. त्याचप्रमाणे खालच्या वाडीचा साकव सुद्धा त्यांच्या माध्यमातून झालेला आहे. आणि आम्हाला चांगलं माहीत आहे कुठची कुठची कामं केली ती, पण आज काही लोकांना त्याची कदर नाही, किंमत नाही. म्हणजे काय आमदार होते म्हणून केलं, अरे पण इतका पाठपुरावा करून इतकी कामं करून तुमच्या गावातले मग तुम्ही शिव त्या ह्याच्याबरोबर राहिलं पाहिजे आमदारांबरोबर, ते न राहता तुम्ही दुसरीकडे जाता. अरे तुमच्या गावातले ही जी विकास कामं झाली, आज 3 पुलं आपल्या गावातली झालेली आहेत, बौद्धवाडीचं सुद्धा पूल यांच्या माध्यमातून झालेले आहे. आणि ही मोठी कामं, इतर कामं आमचा कंपाऊंड वॉल झाला देवळाण्याची, इतर कामं सुद्धा त्यांच्या माध्यमातून झाले आहेत. आणि या कामामुळेच आम्ही त्यांच्या आज पक्षात आम्ही प्रवेश केलेला आहे, एवढं सांगतो या ठिकाणी. आणि अशीच त्यांची आज कामं यापुढे चालू राहून देत. आमची संपूर्ण गावाचा तुम्हाला अगदी निश्चित पाठिंबा आहे. आणि निश्चितच याच्यापुढे जर तुम्ही आमदार झालात, मी आत्र्याच्या मिटिंगमध्ये सांगलो की तिथे तुम्ही जाहीर सांगितलं की वैभवजी नाईक साहेबांवर जे आमच्या लोकांचं प्रेम आहे ते असंच कायम.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.